जय शिवराय मित्रांनो, मी अमोल परब चॅनल पार्टनर विशाल म्हात्रेसह पूर्ण टीमच्या वतीने तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नायगाव पूर्व विभागामधील असलेले bhumiputra हे मुख्य करून रिक्षा चालक या व्यवसायावरती अवलंबून आहेत आणि आज आपण रिक्षा चालक मालक यांना होणाऱ्या समस्या यावरती भाष्य करणार आहोत. त्याआधी तुम्ही हे व्हिडिओ पहा. आपण पाहिलं असेल रस्त्यावर पडलेले खड्डे, त्यामुळे त्रस्त असलेला रिक्षा चालक याला अजून एका संकटांना सामोरे जावे लागत आहे, ते म्हणजे रस्त्यावर असलेले धुळीचे साम्राज्य. मित्रांनो, अक्षरशः त्यांना तोंडावर रुमाल बांधून रिक्षा व्यवसाय करावा लागत आहे. हे या भूमिपुत्रांचं दुर्दैव आहे. मित्रांनो, दुसरा मुद्दा असा आहे की रस्त्याच्या बाजूला असलेले सोसायटी आणि त्या सोसायटीमधून निघालेले गटाराचे पाणी हे रस्त्यावर साठत आहे आणि ज्यावेळी रिक्षा चालक रिक्षा चालवत आहेत त्यावेळी त्यांना त्या पाण्याचा खूप त्रास होत आहे. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. जाणाऱ्या माणसांनाही खूप त्रास होत आहे. मित्रांनो, आज आम्ही hak matdarachi या चॅनलवरून नायगाव पूर्वमधील असलेले रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पदाधिकारी यांना सर्वांना आवाहन करतो, इथल्या भूमिपुत्रांसाठी आपण पुढे आलं पाहिजे आणि आपली ताकद या महानगरपालिकेसमोर दाखवली पाहिजे, ही आम्ही तुम्हाला विनंती करतो.